बाय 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 पवनची मम्मी चक्क तू उन्हात काम करू राहिली आज.
का? मग न कराल का माणूस नाही का मी?
असं नाही, मला मला म्हणायचं नव्हतं ग, पण तू कधीच काम न करणार आज माणूस काम करायला लागली, काय बोलावं तुला? हा.
खरं बोलायला पाहिजे काय ना काय.
काय बोलावं तुझं अभिनंदन करावं की पाच सात अं, टरका जेसीब्या उचलून टाकावं तुझ्यावरून ओवाळणी म्हणून? तू काम करायला लागली म्हणून काय करावं सांग बर.
वळून टाकावी एक तर जेसीबी टाकावी.
एक तर टाकायची का?
हम्म.
बस तेवढंच झालं का?
बस. झालं.
एका जेसीबीत काम ओके.
हम्म.
काय अगं सांगते, किती काम केलं?
किती काम केलंच म्हणतो अहो.
हां, आल्यापासून जेव्हा बघल तेव्हा पाणी प्यायचं, जेवण करायचं, जेवण करायचं, पुन्हा लयच ऊन लागायला लागलं आता.
हो का पवनचे पप्पा, मलाच काय ह्या दगडाला सुद्धा ताप आलाय बघा एवढ्या उन्हाचं.
लयच. हां. हां. उन्हाचा ताप आला काय की मग दगडाला पण?
हम्म.
बघू बरं कसला ताप आहे, द्याव बरं जरा.
ताप आलाय बघा, लाल मुन झालाय दगड ताप होईना. म्हणून उन्हाचं लय काम करू नये म्हणून मग ते चला घरी.
बरं बाय, चल घरी मग.